अहो मनीषराव, अहो मनीषराव, काय आहे काय वय लाजले बिचारे बघा. अहो मनीषराव ऐका हा. अहो असू द्या असू द्या, बिचारे लाजतायत हो हे. अहो मनीषराव जरा लक्ष द्या हा. अहो तालुक्यात होतं गाव, गावात होती माडी. तालुक्यात होतं गाव, गावात होती माडी. माडीवर नेसले साडी, साडीला लावला चाप, तो माझा बाप. दारात होती जाई, ती माझी आई. पाण्याला गेली गवळण, ती माझी मावळण. पाण्यात होतं नाव, तो माझा भाव. समुद्राच्या तळ्यात झळकला मोती आणि मनीषराव माझ्या पतीना मी त्यांची सौभाग्यवती.
सुस्वागतम. निखिल गुलेकर, मावशीने नाव घ्यायचं आहे निखिल.
अहो निखिलराव, अहो निखिलराव, हाय. बिचारे हे बी लाजले. आता ऐका हा. अहो निखिलराव ऐका हा. अहो नजरेला नजर लावून खुणवलात ना मला, मग लाजताय कशाला? अहो नजरेला नजर लावून खुणवलात ना मला, मग लाजताय कशाला? अहो I love you म्हणून प्रपोज करते तुम्हाला, मग विचार करताय कशाला? अहो प्रेम करताय ना माझ्यावर, अहो प्रेम करताय ना माझ्यावर, मग त्या शेजारणीकडे बघताय कशाला? अहो मर्दासारखे मर्द तुम्ही लढून बघा त्या किल्ल्यावर. अहो मर्दासारखे मर्द तुम्ही लढून बघा त्या किल्ल्यावर. आज माझ्या नावाला तुमचं नाव जोडते याच रंगमंचावर.
हॅलो, मावशीने नाव घ्यायचं आहे भावेश गुलेकर. भावेश.
अहो भावेशराव, सगळं हितच येऊन बसलंच वाटतंय. असू द्या, असू द्या. ऐका हा. अहो भावेशराव, अहो तुमचं लग्न झालं तेव्हा तुमची बायको म्हणजे जणू काय परी. अहो तुमचं लग्न झालं तेव्हा तुमची बायको म्हणजे जणू काय परी. अहो भावेशराव, या रंगमंचाजवळ आल्यावर कसं वाटतंय, बायकोपेक्षा मावशीच बरी.
हॅलो, मावशीने नाव घ्यायचं आहे विक्रांत गुलेकर.
अहो विक्रांतराव, अहो मनाचा झरा निर्मळ असला ना तर जीवनाच्या तळ्यात गाल साचत नाही. अहो मनाचा झरा निर्मळ असला की जीवनाच्या तळ्यात गाल साचत नाही. आणि आयुष्यभर तुम्हाला सुखी संसार करायचा असेल, म्हणजे नवरा जोडीला जर असेल तर दुसऱ्याची गरज लागत नाही. आयुष्यभर सुखी संसारासाठी नवरा जर जोडीला असेल तर दुसऱ्याची गरज लागत नाही.
अहो विक्रांतराव, तुमच्या संसारात तुम्हाला सुखा समाधानानं जर नांदायचं असेल तर मावशीशी लग्न केल्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही.
हॅलो, मावशी नाव घ्यायचं आहे आकाश, आकाश मांडवकर.
अहो झुकती है दुनिया दिल है मेरे पास, अहो झुकती है दुनिया दिल है मेरे पास, चांद सितारे देखो देखो तुमसे हो गया है प्यार. ऐका तुमचं नाव आता ऐका हा. अहो आकाशराव, अहो काळ्या मण्यांसोबत गळ्यात घातलं डोरलं, काळ्या मण्यांसोबत गळ्यात घातलं डोरलं आणि आकाशरावांचं नाव हृदयात माझ्या कोरलं.
मोहन घवाळी, मोहन घवाळी यांकडून मावशीसाठी एकशे एकावन्न रुपये. मावशीला नाव घ्यायचं आहे मोहन.
अहो मोहनराव, अहो आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा आहे ना एक दिवस वाघ म्हणून जगा. अहो आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. म्हणून आता तुमचं नाव घेते ऐका हा. अहो शिवाजी महाराजांनी शेकडो किल्ले जिंकले पण कधीच दगा नाही दिला आपल्या तलवारीच्या धारेला. अहो शिवाजी महाराजांनी शेकडो किल्ले जिंकले पण कधीच दगा नाही दिला आपल्या तलवारीच्या धारेला. अहो संभाजी तानाजी मावळे सगळे होते हौशी, संभाजी तानाजी मावळे सगळे होते हौशी. अहो मोहनराव, आज तुमचं नाव घेते याच रंगमंचाच्या दिवशी.
हॅलो, सुस्वागतम आणि सुटसुटीत नाव घे मावशी.
अहो रविराव, अहो लाल मणी तोडले काळे मणी जोडले, अहो लाल मणी तोडले काळे मणी जोडले, अहो रविराव तुमच्यासाठी सात जण सोडले.
सुस्वागतम.